नमस्कार मित्रांनो, Sahkarnama न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक किरणदादा देशमुख यांच्यासोबत आहोत आणि किरणदादांकडून आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत. कारण आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे, प्रचार सुरू आहे, त्याच्यामध्ये बरेच काही आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्याच्यामुळे नेमकी कुलगटाची नेमकी आता सध्याची परिस्थिती काय आहे, नेमके उमेदवार त्यांनी जे फायनल केले त्यांच्या बाबतीत त्यांचं काय मत येतं हे जाणून घेणार आहोत. किरणदादा, सर्वात प्रथम तर Sahkarnamaमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपल्याकडून असं काही जाणू इच्छितो की आता सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे. याच्यामध्ये आता एक मध्ये काही एक दुःखद घटना घडली, म्हणजे थेट मुद्द्यावरच येतो मी. त्या दुःखद घटना घडली ते अख्खा महाराष्ट्र हळहळला. मात्र आता कुठेतरी समोरचे जे उमेदवार आहेत, तुमच्या जे उमेदवारांच्या समोरचे विरोधी उमेदवार आहेत, ते आता त्या गोष्टीचा भावनिक मुद्दा करत आहेत आणि अजितदादांकडे पाहून तुम्ही यांना आता मतदान करा अशी भावनिक साथ घालत आहे. याकडे आपण कसे पाहतात?
भाई, प्रथमतः मी राज्याचे माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपल्या राज्याचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांचं विमान दुर्घटनेत दुर्दैवी निधन झालं. त्यांना या ठिकाणी मी आदरांजली समर्पित करतो. खरं तर अतिशय भावनिक विषय आहे हा. आपल्या राज्याच्या दृष्टीने जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि अजितदादांचं सुभाषअण्णा, कैलासवासी सुभाषअण्णांपासून तालुक्यावर एक वेगळं प्रेम होतं. परंतु आता दुर्दैवाची गोष्ट आहे की मागं आपल्याला माहिती आहे की लोकसभेची निवडणूक झाली होती आणि भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीने सुनेत्रा वहिनी पवार यांना उमेदवारी दिली होती आणि त्या निवडणुकीमध्ये सुनेत्रा वहिनींना तालुक्यातून मताधिक्य कमी झालं होतं. त्यानंतरच्या बऱ्याचशा घडामोडी झाल्या आणि त्या निवडणुकीत या मंडळींची भूमिका संपूर्ण तालुक्याच नव्हे तर राज्याने, जिल्ह्याने पाहिलेली आहे. मी अधिक सांगत नाहीये. आज स्वर्गीय अजितदादांच्या निधनानंतर त्यांच्या मृत्यूचं किंवा त्यांच्या नसण्याचं भांडवल करून आज भावनिक पद्धतीने काही लोक जर मतदान मागत असतील किंवा भावनिकतेवर ती निवडणूक नेत असतील तर नक्कीच दुर्दैवाची गोष्ट आहे. कुलकुटुंबीय हे एक वेगळं कुटुंबीय म्हणून तालुक्यामध्ये काम करतंय आणि नक्कीच अशा कुठल्याच भावनिकतेचा, त्या भावनिकतेवर निवडणूक नेण्याचा नैतिक अधिकार या मंडळींना नाहीये. फक्त निवडणुकीच्या राजकारणासाठी ते करतायत. दुर्दैवी घटना आहे.
दादा, बरोबर आहे, आपण आपलं मत मांडलं. साधारणतः हा केडगाव आणि परिसर, आता समजा त्याच्यामध्ये वेगवेगळी गावं जोडली गेली, कधी केडगाव यवत होतं, कधी केडगाव पारगाव होतं, आता समजा बोरीपारधी केडगाव आहे, हे गट जिल्हा परिषदचे, म्हणजे 2007, 2012 आणि 2017 हे तीन निवडणुका झाल्या. तिन्ही निवडणुकांमध्ये माजी आमदार रमेश थोरात यांच्या विचाराचे उमेदवार निवडून गेले. या जवळपास म्हणजे 15 वर्षांमध्ये खरंच या भागाचा, या परिसराचा विकास झाला का? तुम्ही कसं पाहता याकडे?
बरोबर आहे अब्बासभाई. गेल्या मागच्या 3 जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमच्या विरोधी पार्टी पक्षाचा उमेदवार त्या ठिकाणी, तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी निवडून गेले. पण या तिन्ही मतदारसंघामध्ये केडगावच नव्हे तर या वेगवेगळ्या, पहिल्यांदा यवत केडगाव गट होता, नंतर पिंपळगाव पारगाव झाला, 2 वेळा यवत केडगाव होता. परंतु कुठल्याही दृश्य पद्धतीचा विकास वाखाणण्याजोगं काम जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करण्यात या मागचे तिन्ही निवडणुकीतले विजयी उमेदवार पूर्णपणे सपशेल कायमी ठरलेले नाहीत. सपशेल त्यांचं ते तर अपयश दिसून येत आहे. सांगायचंच झालं तर केडगावसारख्या फार मोठ्या भागामध्ये दिवसेंदिवस झपाट्याने वाढत जाणार हा भाग आहे. त्याच्या पाठी या भागामध्ये पाणी पुरवठ्याचा अतिशय गंभीर प्रश्न होता. या निवडणुकांमध्ये वेळोवेळी पाणी पुरवठ्याच्या योजनेची प्रलोभनं दाखवण्यात आली. केडगाव स्टेशनसारख्या ठिकाणी सांगण्यात आलं की पार तिसऱ्या मजल्यावर पाणी जाईल. आम्ही केडगाव स्टेशन या ठिकाणी राहतो, त्या ठिकाणी 1 कोटीपासून ते 30 लाख रुपयेपर्यंत गुंठ्याचा बाजार आहे अब्बासभाई. आणि त्या ठिकाणी आज पाण्याची फार मोठी समस्या आहे. निवडणुकीच्या निमित्ताने जर राजकारण करायची गरज नाही आहे, परंतु आजही तेथे पाणी प्रश्न तसाच आहे. राहिला विषय केडगाव स्टेशन आणि परिसरामध्ये कचऱ्याचा फार मोठा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतोय. आम्ही मागच्या कालावधीमध्ये माजी सरपंच अजित शेलार यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून, आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून घनकचरा व्यवस्थापन आणि सांडपाणी व्यवस्थापनावर काम चालू केलेलं आहे. परंतु दुर्दैव आहे 2 वर्षामध्ये तेही काम तसंच जागेवर आहे. आणि पाणी पुरवठा असेल, सांडपाणी व्यवस्थापन असेल आणि प्रामुख्याने घनकचरा व्यवस्थापन असेल, यामध्ये या मंडळींचं गेल्या 3 निवडणुकांमध्येही काही योगदान राहिले नाही आणि आत्ताही त्यांचं काही योगदान नाही आहे, हे मला आपल्याला या निमित्ताने प्रकर्षाने सांगायचं आहे.
अभिषेक दादा थोरात आणि तुषारदादा थोरात, तुषारदादांचे वडील म्हणजे माजी आमदार रमेशप्पा थोरात आहेत, तर अभिषेक दादा थोरात यांचे वडील हे भीमा पाटसचे माजी उपाध्यक्ष आहेत. तसेच त्यांचे आजोबा कैलासवासी काकासाहेब थोरात हे मुंबईत जाऊन आमदार झाले होते. या दोघांची तुलना किंवा तुल्यबळ जर पाहायचं म्हटलं तर तुम्ही याच्याकडे कसं पाहताय? कोणाचा कसा अनुभव आहे, तुम्हाला काय वाटते?
किंवा माननीय आनंददादा थोरात आणि मी एका संचालक मंडळामध्ये काम केलंय. या परिसरामध्ये माननीय आनंददादा किंवा स्वर्गीय काकासाहेब थोरात एक वेगळं व्यक्तिमत्व होऊन गेलेली माणसं आहेत. आनंददादा आपल्याला माहिती आहे, अगदी लहान थोरापासून प्रत्येकाने आदबीने वागणारं व्यक्तिमत्व. बोरीपारधीसारखं गाव आहे, वेळोवेळी त्यांनी गावावर आपला पगडा दाखवून दिलेला आहे. केडगाव परिसरामध्ये त्यांचा फार मोठा चाहता वर्ग आहे आणि निश्चित स्वरूपामध्ये अभिषेकदादा थोरात हे ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करत आहेत. आपल्याला माहीत असेल, आपण चौफुलीच्या रोडच्या कडे जाताना नुसतं पाहिलं तर माननीय आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून वड्यांचं खोलीकरण असेल, परिसराचा सर्वांगीण विकास असेल, वृक्षारोपण असेल, बोरमलनाथ परिसराचा विकास असेल, अशी वाखाणण्याजोगी कामं युवक नेते आत्ताचे उमेदवार अभिषेक दादा थोरात यांनी केलेले आहेत. आणि आता आम्ही 10-15 दिवसाच्या निवडणुकीच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागांमध्ये आम्ही जातोय, तर अतिशय फार मोठा प्रतिसाद या उमेदवारीला सर्वांकडून मिळतोय आणि एक चांगला उमेदवार म्हणून त्यांनी या निवडणुकीमध्ये चुरस निर्माण केलेली आहे.
याच्यामध्ये एक परवा दिवशी तुमची एक प्रचाराची रॅली चाललेली होती, त्यामध्ये भाषण करताना मला नाव आठवत नाही, पण एका वक्त्याने असं सांगितलं की जिल्हा परिषदच्या माध्यमातून काही ठिकाणी भ्रष्टाचार झाला किंवा त्याचे आरोप करण्यात आले त्या कामांमध्ये, आणि ज्या लोकांनी आरोप केले ते ग्रामपंचायतच्या वेळेस तेच लोक आज एकत्र मिळून पुढील उमेदवाराला निवडून द्या असा प्रचार करतायत. हे कसं म्हणजे तुम्ही याच्यात, कारण ते लोकांना बऱ्यापैकी कळलं नाही नेमकं, हा खोलात जाऊन आज तुम्हाला विचारतो, हा काय विषय आहे नेमका?
अगदी खरं आहे अब्बासभाई, आत्ताची निवडणूक ही वेगळ्या टप्प्यावर लढली जाते. मी निवडणुकीचा संदर्भ सांगत नाही, परंतु मागील एका निवडणुकीमध्ये आजच्या निवडणुकीमधील एक प्रतिष्ठित व्यक्ती, मी नाव घेत नाही, त्यांनी ग्रामपंचायत निवडणुकीला या पाणीपुरवठा योजनेमध्ये कशी अनियमितता झाली, कशी कार्यान्वित झालेली नाही, ह्या सर्वांची पोलखोल काही व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून दाखवण्यात आली होती. मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही.
म्हणजे ग्रामपंचायत निवडणुकीला त्यांनी आरोप केले होते.
ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या वेळेस काही लोकांनी त्यांच्याच आरोप केले होते. आम्हाला स्वर्गीय आमदार सुभाषअण्णा कुल यांची शिकवण आहे, विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांची शिकवण आहे की टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण आपल्या कामातून दाखवून देऊ. आणि त्याचाच भाग म्हणून माटोबा तलावावरून माननीय आमदार राहुलदादा कुल यांच्या माध्यमातून सुमारे 14 कोटीची योजना या केडगाव आणि परिसरासाठी प्रस्तावित आहे. योजना अंतिम टप्प्यात आहे आणि दादांनी अनेक वेळा कधी टीका टिप्पणी किंवा आमच्यातलेही कोणी, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, आमच्यापेक्षा वरिष्ठ किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी कधी त्या योजनेच्या कामाविषयी प्रश्नचिन्ह निर्माण केलं नाही. जे काय भ्रष्टाचाराचे आरोप झाले, जे काय त्याच्यावर टीका टिप्पणी झाली, त्याच लोकांनी केलेली आहे, हे सर्वांना अवगतच आहे.
बऱ्यापैकी या प्रचारामध्ये आपण आघाडी घेतलेली आहे, आपण स्वतः खूप पुढे जाऊन प्रचार करत आहात, आम्ही पण पाहतोय. तुमचे उमेदवार म्हणजे अभिषेक थोरात हे निवडून येतील का आणि कशा पद्धतीने निवडून येतील, काय सांगाल?
हे पहा, जिल्हा परिषदेची निवडणूक झाली आणि विरोधी गटाकडून प्रचार सुरू झाला की एक हाती या केडगाव बोरीपारधी या गटाचा उमेदवार, पुढच्या पार्टीचा उमेदवार हा एक हाती विजय संपादन करेल. परंतु मला किंवा आपण सगळ्यांना माहीतच आहे, माननीय आनंददादा थोरात यांचे चिरंजीव अभिषेक दादा थोरात यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने एक फार मोठं आव्हान प्रतिस्पर्धी उमेदवारापुढे आहे. जिल्ह्यात लक्षवेधी लढत म्हणून या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्याचं कारण असं आहे की अभिषेक दादा आम्ही वेळोवेळी ज्या ज्या ठिकाणी जातोय प्रचंड प्रतिसाद युवक मंडळींचा मिळतोय. गावागावातून त्यांना फार मोठा पाठिंबा मिळत चाललेला आहे आणि 7 तारखेला मतपेटीतून नक्कीच त्याच्यात रूपांतर झालेलं दिसेल.
शेवटचं किरण दादा, तुम्हाला एक प्रश्न की ही ओपनची जागा होती बोरीपारधी आणि केडगाव गटाची, या ठिकाणी तुल्यबळ म्हणून अभिषेक दादा थोरात यांना उमेदवारी देण्यात आली. ते ओबीसी मधून येतात. काही जणांनी टीका केली. आता कोणी टीका केली हे जर खोलात जायचं म्हटलं तर ते खूपच वेगळा विषय जातो मग. पण काहींनी तरी टीका केली की बाबा ओपनच्या जागेवर ओबीसी माणूस उभा केला आणि हे योग्य नाही झालं. हे याला तुम्ही कसं उत्तर द्याल, कसं पाहताय?
साफ चुकीची गोष्ट आहे अब्बासभाई. जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन या निवडणुकी बघण्याची गरज आहे. एक पुढील उमेदवार, विरोधी पक्षाचा उमेदवार आणि भारतीय जनता पक्षाने दिलेला उमेदवार याच्याकडे जर जातीपातीच्या राजकारणातून कोण बघत असेल तर ती दुर्दैवाची गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टी अशा पद्धतीच्या कुठल्या गोष्टीत आजपर्यंत तरी त्यांनी थारा दिलेला नाही आणि फक्त निवडून येण्याची क्षमता, तुल्यबळ उमेदवार या विषयाला अनुसरूनच अभिषेक दादा थोरात यांची उमेदवारी भारतीय जनता पार्टीच्या वतीने देण्यात आले. त्याला कुठलाही जातीपातीचा रंग नाहीये. निवडणुकीपुरते अशा प्रकारच्या कृत्या वापरल्या जातात, परंतु सर्वसामान्य जनता याला कधीही बळी पडत नाही. मला एकच सांगायचं आहे की अशा प्रकारच्या जातीपातीचं राजकारण करणारी मंडळी तुम्ही तपासून बघा, केडगाव आणि केडगावच्या राजकारणामध्ये त्याच त्या प्रक्रियेमध्ये अग्रेसर आहेत आणि दुर्दैव आहे तीच लोक या प्रक्रियेकडे जातीवादाच्या बाजूने बघतात, परंतु या जिल्हा परिषद गटातील जनता त्यांना कसल्याच पद्धतीचा थारा देणार नाही याची पूर्णपणे खात्री मतदारांना आणि आम्हाला आहे.
निश्चितच किरणदादा देशमुख यांनी सांगितले की जातीवादाला आमच्याकडे थारा नाहीये, जातीपातीचं राजकारण आम्ही करत नाही. ज्या पद्धतीने माणूस जसा कॅपेबल आहे तसे आम्ही उमेदवारी देतो, निश्चित त्यांनी सांगितले. आणि आपला उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल हेही त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. धन्यवाद दादा.
मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती, ताज्या अपडेट्स आणि खास व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेचच आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आत्ताच पाहिलेल्या बातमीबद्दल तुमचं मत कॉमेंट करून आम्हाला जरूर कळवा. तर मंडळी, अपडेट रहा, कनेक्टेड रहा Sahkarnama सोबत.